नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. सकाळचे आठ वाजलेत आणि साडेसात वाजता पाणी आलं, तर पहिले पाणी भरून घेतलं प्यायचं वगैरे. इकडे प्यायचं पाणी पण भरून झालेलं आहे आणि त्याच्यानंतर आता इथे टाकी पण वरती भरती, बाथरूममध्ये पाईप पण लावलं ड्रम भरण्यासाठी. तर असं सकाळचं आपलं नेहमीचं रुटीन असतं. आणि आता सकाळी उठल्या उठल्या थंडीला पण सुरुवात झालेली आहे, विंटर सुरू झाले, त्याच्यामुळे मेथीचे लाडू पण बनवायचे आहेत आपल्याला. आणि आपल्याकडे वर्षातून मधून मधून मेथीचे लाडू हे बनत असतात, कारण ते असं पण कोणालाही हेल्थसाठी चांगलेच असतात, स्पेशली थंडीमधून जास्त चांगले असतात. तर त्याच्यामुळे मेथीचे लाडू बनवायचे. मेथीचं दळण मी दिलेलं बनवायला दोन दिवस आधीच, तर आज मला ते घेऊन यायचे. आणि आत्ता पहिले तर गरमागरम चहा पिते. आता थोडंसं किचन वगैरे क्लीन करून घेते. नेहमीप्रमाणे पाण्याचा टोप भरून घेतलेला आहे प्यायचा, तो सुद्धा इकडे उकळायला ठेवणार आहे. कारण माझं उठल्या उठल्या हेच असतं, पहिले किचन पूर्ण साफ करून घेणं आणि त्याच्यानंतर चहा वगैरे ठेवणं, किंवा मग आधी चहा ठेवणं नंतर क्लीन करून घेणं, कारण उठल्यावर चहा हा खूप मॅन्डेटरीच आहे. भाऊ इतक्या लवकर तर अजिबात उठणार नाही, त्याला झोपून देऊया, त्याच्यामुळे गपचूप शांत बसूया. आतली लाईट लावली, तसं काही एवढं लाईटची गरज नसते, ते तरी पण सफिशियंट उजेड आहे बिना लाईटचा. पण सकाळ सकाळ लाईटचा काही एवढी गरजच नाही. चहा पिऊन घेऊया आपण, चला. आणि हो, एक विसरली की मला चहाचा मसाला पण रेडी करायचा आहे घरी. तर आता थंडीतून म्हणायला छोट्या मोठ्या गोष्टी खूप गरजेच्या आहेत, जसं की चहाचा मसाला, मेथीचे लाडू. तर मला एक चहाचा मसाला सुद्धा करायचा आहे, कारण चहामधून तो मसाला टाकून प्यायला ना थंडीमधून तर थोडंसं बरं वाटतं, एकदम झणझणीत. आणि बाकी तुम्हाला माहितीच आहे की चहाचा मसाला मी का बोलते, ते भारी वाटतं जरा चहा प्यायला. लवकरच करेन मी मसाला आणि तुमच्यासोबत शेअर पण करेन. माय गॉड, तुमच्याशी बोलत होते इकडे आणि मी तुम्हाला म्हटलं की पाणी गेलंय आणि तेव्हापासून आतला नळ तसाच चालू होता, ड्रम पण भरून गेला आणि टाकीतलं पाणी खाली आलं. जाऊ दे, पण आहे, थांबा दाखवते तुम्हाला. बघा टाकी केवढी भरली होती आणि केवढं खाली आलं पाणी. ओ my God, ठीक आहे अर्ध आहे. आणि ड्रम मधलं पाणी भरून इकडे वाहून पण गेलं. असं कसं होतं माझ्याकडून, तुमच्याशी बोलत होते म्हणून झालं, बट असं नाहीये, माझं लक्ष इकडे होतं आणि आतमध्ये पाण्याचा आवाज वगैरे, दरवाजा बंद केला त्याच्यामुळे आलं. एखाद्या वेळेस चालतं असं, नेहमी तर नाही आपण असं करत.
Hi guys, good morning.
आधी कपडे घाल.
ठीक आहे ना, इकडे मी तुला किती इंस्टाग्रामला चांगले चांगले व्हिडिओ पाठवतो हिला, ठीक आहे. माझे पाठवलेले मेसेजेस हिला नोटिफिकेशनच नाही जात इंस्टाग्रामला. बारा बारा पंधरा पंधरा तास उलटून जातात तरीही माझा मेसेज उघडून नाही बघत. ही माझी लायकी आहे घरात. का नाही बघत तू?
मेरी मर्जी, वेळ कमी आहे मॅडम.
मोठी वेळ कमी आहे तुझ्याकडे. हा, नाही तर जसं काय देशाचा अख्खा कारभारच सांभाळते ना, वासाडी कुठली. तर सकाळी आज आमच्या ताईंनी ब्लॉगची सुरुवात केली होती सकाळ सकाळ. बिचारीला दररोज सकाळी उठावं लागतं, बट he duty कालांतराने माझ्यावरतीच येणार आहे. आता काय ताईने कंप्लेंट, अरे ओय आईची कटकट, अरे हे काय आहे?
काय माहिती यार कसं झालंय ते.
आपण जे स्टीलचा टोप घेतला होता पाणी तापवण्यासाठी, एक आहे तो आपला आंघोळीचा आहे आणि एक आहे तो पाणी पिण्याचा आहे. अरे तडाच गेला आई शपथ.
पूर्ण.
अरे हे बघ, अरे हे बघा गाईज, कसं काय?
काय माहिती कसं. आणि पूर्ण आपण तर व्यवस्थित बघून आणलं, त्याला दाखवायला पाहिजे.
अबे यार, अबे इसको तो एक महिना पण नाही झालाय.
आता ह्या आता ह्या टोपाला एवढी वर्ष झाली, मम्मी बोलली जसं तसंच आहे.
हा ना, हा बघा फोक बीक पडलाय किती, तरी पण तसाच आहे. हा बघा पूर्ण ताई पूर्ण खच्ची झालाय.
आणि ते कसं अजून परत आहे ना, ते खाली खाली पूर्ण हे होत जाईल, मग काही उपयोग नाही.
याला तापवू नको आता, नाही तर
नाही, आता नाही तापवत, ते दाखवावं लागणार आज.
ही अशी चीर पडलेली आहे.
तरी मजबूत स्टील आहे, असं पण नाही की एकदम पातळ आहे, एकदम असं जाड आहे.
हा ना एकदम. आता जास्त याला गरम बिरम केला ना.
नाही, आता तर ठेवलंय तसंच, म्हणूनच मी गरम नाही केलंय, तो भरून ठेवलाय.
हा भाई नको करू, रिस्क नको उगाच, नाही तो फुटायचा बिटायचा.
नाही म्हणजे असं ज- हे आहे ना स्टील, हा ते गरम उकळतो म्हणून, पण ह्याच्यात पण उकळवायचो.
अजून तडा जाईल अजून, आणि आपण ते पूर्ण उकळतो.
स्टील स्टील मध्ये फरक असतो ना.
इसका तो गेम ही बच गया भाई.
आणि काय पडला पण नव्हता, त्याला द्यावं लागेल.
पण तो देईल का? नाही तो ताई फिर से नडके आएगी. कसं काय झालं पण काल दिसलेलं तुला?
पण आता काय, कालच बघितलं, कालच दिसलं तर एवढं मी नेहमी पाणी भरते त्याच्यात.
हे बघ पूर्ण गॅपच आला त्याच्यात. तो दोस्तो ये थी आज की ताजा खबर. सुबह सुबह उठ के, मतलब सुबह तो नाही, आधी आता दुपारचे दोन अडीच वाजायला आले, पण माझ्यासाठी ताजा खबर होती. आणि ताईसा तू आताच बघितलंस काय?
काल बघितलं,
हो ये तो कल का है, कल की खबर है ये, आज फैल गई.
कल की खबर आहे, आज फैल गई.
आता जेवणाला काय आम्हाला भेटेल आज?
जेवणाला कोबीची भाजी, मसूरची डाळ.
मसूरची डाळ खा लेंगे, कोबी का पता नाही. आणि ते स्टँड काढ ना भाई, जायचं आपल्याला यार, कधीच लटकवून ठेवलंय.
आज तू चल, आज ते कबुतरांसाठी ती जाळी पण बघायची.
हा यार कबुतरांचा काल गेम झाला होता, पण तो मी ब्लॉग शूट केला होता, बट मी म्हटलं की सोड यार, नको दाखवायला ब्लॉग मध्ये, अशा नेक्स्ट लेवलच होता.
जरा नेक्स्ट लेवलच होता.
म्हटलं की त्यांनी त्यांचा कार्यक्रम केला होता, पण आता वेळ आली आपण त्यांचा करेक्ट कार्यक्रम करायची. तर ते जायचंय थोड्या वेळाने. आता ताई कधी निघतायत त्यांचं माहित नाही, पण जायचंय.
संध्याकाळी, संध्याकाळी म्हणजे चार वाजता निघूया.
हा चारला तरी निघूया. आणि ते स्टँडचं पण करून घे.
लसूण आहे ना, आता मी प्रत्येक जेवणात फक्त एक एकच वापरणार.
<laughs> अरे का?
डाळीमध्ये एक, कोणती भाजी असेल त्याच्यात एक. अरे नव्वद रुपये पाव किलो, कुठे चाळीस पन्नास असायची. आणि ही सगळ्यात स्वस्तातली आणली, नाही तर त्याच्यावरचे पण रेट होते. ही सुट्टीवाली आणली, नाही तर एकशे दहा एकशे वीस असे रेट. ही चांगली मस्त दिसली जाड आणि सुकी पण आहे म्हणून ही आणली.
आता काय करायचं गरीब माणसाने.
अरे तशी नको काकू यार, नीट मला चेचून टाकायची.
मी तर मी तर बोलतो ह्यातली पण अर्धी करून टाक, म्हणजे अर्धी संध्याकाळला होईल. इतने बुरे दिन आ गए दोस्तों, अभी आगे क्या क्या होने वाला है पता नहीं.
खरंच. आणि कांदे पासष्ट रुपये किलो. आता बिन कांदा लसणाचे जेवण करावं लागेल.
अरे मी तर बोलतो हे अर्धी ह्यातली आता वापर, अर्धी रात्री वापर, म्हणजे संपलाय विषय. एका लसूण मध्ये दोन वेळा जेवण होईल.
बघ ना काय बोलायचं यार, केवढी महागाई कमी करा.
ये दिन आ गए.
कोणी जर ब्लॉग बघत असेल तर नेता लोक.
हा नेते मंडळींनी जरा आमच्या गरीब माणसांवर दया करा. आम्ही सामान्य माणूस असा दिल का दौरा पडता है जेव्हा असं आम्ही ऐकतो तेव्हा, कारण कुठे तो जमाना होता ज्यावेळेला आम्ही एका टायमाच्या जेवणामध्ये तीन तीन चार चार लसणी टाकायचो, आणि कुठे हा जमाना आलाय ज्याच्यामध्ये आता असं होतंय की एक लसूण अर्धी कट करून अर्धी आता अर्धी संध्याकाळी.
किलो चाळीस रुपये.
तो दोस्तों ये एक सामान्य व्यक्तिमत्व है जो अक्षरशः भीख के तौर पे मांगनी कर रहा है, दुख भरी दास्तान सुना रहा है. ये छोटा सा नन्ना सा प्यारा सा मुन्नवा, तो इस मुन्नवा का सुनो. <laughs> लव you मेरी चचवळ.
ह्याला म्हणतात संसारी, संसार करणारी.
संसारी मुलगी माझी संसारी.
हे बघ, हे हळदीचं पॅकेट, त्याला ऑलरेडी भरपूर हळद असते लागलेली, अजून पण पाहिजे हळदीचं पाणी निघेल, तर तेच टाकलं की झालं.
अरे खतरनाक, आमची मुलगी संसारी.
मग
अरे लोक, अरे तू लोकांना माहिती आहे तू किती संसारी आहे.
टाकून नाही द्यायचं काय.
बघा हळदीचं पाणी करून घेतलेलं आहे. इसको बोलते संसार. जसा तवा चुल्यावर.
आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर.
आई शपथ मेलोच की. खतरनाक. लोक तरसतात माहिती आहे का तुझा आवाज ऐकायला. इवन मी कॅमेऱ्याच्या मागे उभा मंगेश.
बाई तू तू तर असं असं काय करतो.
मी एक कालची शिळी न्यूज तुला द्यायची आहे, जी आज तुझ्यासाठी नवीन होणार आहे, जसं की माझ्यासाठी कदाचित तुला माहिती आहे.
म्हणजे कदाचित माहिती आहे वाटतं आधीच.
नाही माहिती.
टोप टोपाला तडा गेलाय.
हा हा हा, ते माहिती आहे मला.
असं आहे काय? म्हणजे मीच नवीन होतो. हे बघ गेम
ते दाखवायला पाहिजे आज.
त्याला तर दाखवा.
पूर्णच हे झालंय.
आणि हा आपला टोप बघ, किती पस्तीस वर्ष झाली त्याला.
हा तेच तर मी सांगितलं,
पस्तीस छत्तीस
बापरे,
जास्त एवढी वर्ष झाली आणि दररोज तापतोय तो.
कधीपासूनचा आहे तो. आणि रोज तापतो तरी त्याला तडा नाही गेला.
ये देखो कल का लाया हुआ.
सगळी भेसळ आहे आजकालच्या मालामध्ये, मग काय पण असू दे, सात्विक काय नाही मिळणार आता, सगळी मिलावट.
तेच पहिल्यासारखं काय नाही राहिलं. हा, सगळे मिलावट भेटणार,
आता बाहेरून जे कडधान्य आणतो मिक्स कडधान्य, त्याला पण चव नाही उरली, सगळं भरपूर वेळा पाण्यातून काढतात ना ते लोक, त्याच्यामुळे.
चव नसते.
म्हणून मी आज घरीच मूग मटकी भिजत टाकली काल, आज मोड येऊन त्याची आमटी करायची संध्याकाळी.
शाबाश, मला वाटलं आज मिसळ पाव करणार. ए बाय, वाजले बघ किती, चार वाजले. तू काय बोलली होती, चारला जायचं आपण. आता हे बघ, हे इथे झोपलं असं, आता कोण काढणार त्याचं आतलं सामान? आता ते उठत नसते आठ वाजेपर्यंत.
हा अरे हा, ते जाऊ दे मादी, पण आपलं
नको ते पण इम्पॉर्टंट आहे भाऊ. अरे त्यातला स्टँड पाहिजे. काढू शकतेस ना तरी पण, ते खेचू शकतेस ना की टाईट होतं ते.
नाही असं नाही निघणार ते, ते मम्मीला पुन्हा उठावं लागतं.
याच्या आधी नाही कळलं तुला?
सगळं मीच लक्षात ठेवू, एवढे कपडे धुतले, जेवण केलं, तू काय करणार? निघूया थोड्या वेळात, हाफ एन मध्ये.
गाईस स्कूटीवरून पडला माणूस कुत्र्यांच्या नादात. हे बघा, हे बघा कसला जोरात पडला, भडकला भाऊ. अरे त्याच्या गाडीचा पुढचा हे पुढचा पार्टच निघाला.
ऍक्च्युली तू पडलाय कसला जोरात, बुरी बुरी तरी केली,
तेच ना, जोरात पडलाय. हा आतमध्ये काम केलं त्याने तमाम.
ते बाहेर आले सगळं.
भाई यार, आमच्या इथे कुत्रे जबरदस्त आहेत आणि असं सगळ्यांना त्रास झाले. त्याच्यावर बोलला बोलणंच व्यर्थ आहे. भाई तो आतमध्ये जाऊन नडला आणि मारला पण, फटकवला चांगला. किती जोरात आवाज आला माहितीये का भाई, कसला पडला, ते गाडी तुटली त्याची. आपल्याकडे आले ते कुरिअरवाले काका, जे कुरिअर घेऊन आले. ते कुरिअर काय ते मी तुम्हाला दाखवतो. पण खाली कुत्री आहे ना, त्याच्यामुळे ते आता मला बोलतात की तू सोडायला चल म्हणून. काय काय नाही, चला या जा तुम्ही. ही बघा, ही अशी बसले. काय नाही नाही काय नाही तुम्ही. अरे यार तर मगाशी जे पार्सल आलेलं ते आहे की सतीश दादा आहे, त्याच्याकडून चटणी ऑर्डर केली होती. कालच ऑर्डर केली होती आणि आज डिलिव्हर झाली. एकदम फास्ट डिलिव्हरी आहे. ही चटणी खूप टेस्टी लागते. पहिले आम्ही कांदिवलीवरून आणायचो. सो ही ती चटणी आहे आणि त्याचं छोटंसं इथे कार्ड पण दिलेलं आहे त्यांनी, thank you for order. जसं ताई तू देतेस ना. आणि ही चटणी एवढी भारी लागते ना, म्हणजे आम्ही जेव्हा कांदिवलीवरून आणायचो, मिरची सुद्धा असू दे किंवा ही सुद्धा असू दे, ही खोबरा लसूणची चटणी एवढी चांगली लागते ना की ही एवढी आहे की ती अर्धा किलोची आपण मागवलेली आहे. ही म्हणजे या महिन्याभरात संपून जाईल एवढी, म्हणजे एवढी सुंदर लागते ना चटणी. मी आज विचार करतोय की सँडविच बनवायचं, कारण गेले दोन एक दिवस झाले मला सँडविचची तलप लागलेली आहे. आणि बाहेरून आणलं तर काय एकावर आपलं काय भागत नसतं, कारण वाटे करू तू आहेस ना, मध्येच येतेस वाटा घ्यायला, त्याच्यामुळे. आणि मागे एकदा मी बनवलं होतं, त्याच्यानंतर भरपूर लोक बोलले की मंदार एकदा सँडविचची रेसिपी दाखव, चीज सँडविचची रेसिपी दाखव. बाय the way मी चीज शोधलं, चीज कुठे आहे? लपडा ओ भाई साहब, त्याच्यात आहे ज्याच्यात दूध ठेवतो ना आपण.
मग त्यातच ठेवायचं असतं, फ्रीजरमध्ये नाही ठेवायचं.
मी फ्रीजरमध्ये उघडून बघितलं.
अक्कलवडी की भैस.
तर सँडविच बनवायचं आहे. चीज तर ऑलरेडी आहे, असं तर त्याच्यामध्ये चीजची स्लाइस टाकतात, बट ते नाही आपल्याकडे असं तुकडे तुकडे मोझरेला चीज आहे तो भाई चीज का क्या ही है, है की नाही.
मस्त लागेल. आणि आपल्याकडे भांड पण आहे.
तर आज आज बनाएंगे सँडविच.
काही हेल्प करणार नाही बघ, तुला करावं लागेल सगळं.
मी करतो ना, तू खाणं खायचं, स्वतःची हेल्प तू करू शकतेस ना असं घेऊन असं.
हा ये
बस रेडी राहा मग तू, आणि तुम्ही पण रेडी राहा. तसं काही जास्त हे नाहीये, बीट लागतं, शिमला मिरची लागते, कांदा लागतो, काकडी लागते, बटाट्याची भाजी लागते आणि चटण्या लागतात.
चटण्या, सॉसेस.
ज्या जर तुम्हाला हा ये सॉस म्हणजे तो एक टोमॅटो सॉस जर पाहिजे असेल तर, नाही तर मग तो स्किप पण करू शकता. जे बाहेर बसता सँडविचवाले त्याच्याकडून त्या दोन चटण्या आणायच्या. काम पच्चीस मेरी चचवळ. तर आज सँडविच खायचा आहे, काही करून खायचं आहे भाई, कारण ऑलरेडी आपल्याकडे सगळं साहित्य आहे, सँडविच बनवायचं भांडं पण आहे, तो देर किस बात की है की नाही. तर ते साहित्य आणायचं थोडं थोडं, बीट पण जास्त नाही, एकच लागतं, त्याची हलकी हलकी स्लाइस टाकली, बस आपला विषय. बाय the way चारला जाणार होतो, तर आता वाजलेत बरोबर पावणे सात. सात वाजता आपण निघू, झालेच पंधरा मिनिटात क्याही निघेंगे, पंधरा मिनिट इथेच जाते. हे ते स्टँड आहे, एकदम मस्त स्टँड आहे. फक्त याचं जे वरचा विषय आहे तो जरा कुठे गेलाय हे?
त्याचा पार्ट आहे वरचा तो घेतलेला आहे आणि स्क्रू काहीतरी निघालेला आहे त्याचा, ते नीट काय फिट करता येत नाही आपल्याला.
अच्छा ओके, हा हा पार्ट आहे आपल्याकडे, याचं काहीतरी इथे गेलंय, स्क्रू बी आहे, तो फिट होत नाही, तर तेच करायचं आपल्याला.
हे बघ हा पार्ट इकडे इकडून काहीतरी आहे.
आलोय आपण आता ते चेंज करण्यासाठी. आणि हे शॉप कुठे आहे तर रसाच्या समोरच आहे. आणि दुसरा गोष्ट म्हणजे रसास थिएटर इथे समोर आहे. मीरा रोडचं फेमस थिएटर बोलू शकतो आपण याला, रसास थिएटर. याच्या अपोजिटच ते दुकान आहे. एवढं चांगलं ट्रायपॉड आपण रत्नागिरीला पण नाही घेऊन गेलो. विचार काय केला होता, रील्स बनवणार,
तेच ना, कुठेतरी घेऊन गेलेलो आपण.
गावी घेऊन गेलो.
अरे यार गाईज, एकदम क्षुल्लक प्रॉब्लेम होता. आता तो प्रॉब्लेम घरी सॉल्व्ह होणार आहे की नाही माहित नाही, कारण याच्या अगोदर मी स्क्रू लावून बघितला होता त्या ट्रायपॉडला, पण लागतच नव्हता ताई, तेव्हा लागतच नव्हता भाई. काय माहित नाही काय विषय, पण लागतच नव्हता.
आता त्यांनी दाखवलं, मी लावत होती ना तेव्हा मी दुसरीकडेच तो स्क्रू टाकून ते टाईट करत होती, पण होता प्रॉपर ते दुसरीकडे, त्याची जागा दुसरी होती.
आणि कधी पण किती महिन्यापासून चालू आहे?
सहा महिने झाले.
शाबाश. ये देखो दोस्तों, छह महीने से वो स्क्रू ही डाल रही है. अरे बापरे. मी त्यावेळेला जेव्हा हा प्रॉब्लेम झाला तेव्हाच, आणि आता इथे येऊन बघतोय तर काहीच प्रॉब्लेम नाही. त्याने आपला आरामात टाकून झालं, टाईट करून झालं. तर आपण बघूया घरी जाऊन होतंय की नाही. आहे ना ते नटबीट आणि स्क्रू सांभाळतो व्यवस्थित.
तू विचार कर, माझ्या कपड्यांच्या कप्प्यात मी तो स्क्रू व्यवस्थित नट ठेवला होता.
अरे क्या बात है, इसको बोलते पायल की बहन, इसको बोलते मंदार भाई की बहन. हा मेरी जान. बघ केवढं इझी होतं. याच्यासाठी सहा महिने गेले स्क्रू लागत नाही म्हणून. वा, चला आता जाऊया. हा अरे गाईज, करण अर्जुन लागलाय, करण अर्जुन. बऱ्याच ठिकाणी काय झालंय ना, जुने मूवीज लागले. ठाकूर मॉलला कल हो ना लागलाय. अरे भाई यार, कल हो ना हो काय पिक्चर आहे यार. आम्ही दोघांनी बघितला पूर्ण आहे, म्हणजे जवळजवळ फक्त दोघांचा पण एंड आहे ना बघायचा राहिला होता. तिचा तिचा
पूर्ण पिक्चर सोबत बघितला, एंड सेपरेट सेपरेट बघितला.
हा तिने तिचा तिचा वेगळा बघितला, नंतर मी माझा माझा वेगळा बघितला. आणि मी बघितला ना भाई, हुंदके देऊन मी रडत होतो, एवढा रड म्हणजे हा गोदडीच्या आत रडत होते, म्हणजे एवढा भाई एवढा इमोशनल मूवी.
गोधडीच्या आत रडत होता.
अरे बापरे, खतरनाक. म्हणून तर त्या शाहरुख खानला एस आर के बोलतात भाई, बाप ऍक्टर.
आणि
मस्त मूवी आहे. आणि बऱ्याच ठिकाणी जुने मूवीज लागलेले आहेत. इथे आपल्या इथे शोलेला आपला हा लागला ना करण अर्जुन.
कारण अर्जुन.
चला जाऊया.
मी आहे ना इंस्टाग्रामवर फोटोज टाकले होते, म्हणजे ब्लॅक कुर्ती वेअर करून जे नवीन कुर्ती घेतली होती मम्मीसोबत नाही का शॉपिंगचा ब्लॉग आहे त्याच्यामध्ये. तर मला खूप जणांनी विचारलं की ताई कुठून घेतली ब्लॅक कुर्ती वगैरे काय काय. सो मग ती मी इथून घेतली होती आणि त्याची प्राइस पण मी तुम्हाला सांगते. प्राइस बट एकदम न्यू आणि मस्त क्वालिटी. मी इथून घेऊन गेले, मला खूप जणांनी विचारलं कुठून घेतलं कुठून घेतलं म्हणून. तुमचं कार्ड मिळेल का?
सुरत सिल्क शॉपचं नाव आहे आणि हे शॉप आहे सेक्टर नंबर दोन, शांतीनगर, मीरा रोड.
म्हणजे फक्त याच टॉपसाठी, याच कुर्तीसाठी.
हा बट भाई बघ ना, हे पण शंभर रुपयाचं, जरा पण डिफॉल्ट विफॉल्ट काय विषयच नाही, नुसतं एकदम.
आतमध्ये काय आहे मला माहित नाही. हम्म, हे फक्त हाताला असं होतं ना म्हणून मी नाही घेतलं, मला प्लेन हवं होतं.
अच्छा, नवीन वाटतंय एकदम.
Thank you.
हे पण इथे पण आहेत मागे. हे बघ जॅकेट टाईप,
हा श्रग.
हे वाटतच नाही भाई शंभर रुपयाचं आहे ना, एकदम नवीन वाटतंय बघ, नवीनच आहे भाई, वाटतंय काय विषय का भाई. कुठून कुठून शोधून काढतात हे लोक. हा तसंच मम्मीने मला एक शर्ट टी शर्टचं शॉप शोधून काढलंय जे मीरा रोड स्टेशनला आहे, जे रत्नागिरीच्या ब्लॉग्स मध्ये घातलेलं मी पिवळ्या कलरचं शर्ट,
भाऊ जरा एक कपड्याची बॅग घे.
ते पण मम्मीने, ए तो पिवळ्या कलरचं शर्ट मम्मीने कितीला आणलेलं?
ते पण शंभर रुपयाचे.
ते पण शंभर रुपयालाच आणलेलं. हे त्यात सौ का माल एकदम कडक उठा के लेके आते. आलीस परत वळणावर, काय विषय?
चप्पल रे.
इब इब
अरे हा हीच वाली कशी आहे? चालेल, काही निघणार नाही ना?
घरी घालायचे आहे ना, घे ना मम्मीला घे ना.
हा, पण खराब होईल ना. अरे तसं नाही, स्लीपर असं की डायरेक्ट पटकन पाय घालत ना. हे थोडंसं I know, हे थंडीसाठीच आहे.
अरे पण थंडीसाठी पण आता उपयोग करत आहे ना.
I know.
हा त्यांना विचार, मला नको.
घालून बघू पायात, ओपन करून दाखवणार का? ठेवू का खाली? चालेल. हे पण आहे, मुश्किल होणार रे सारखं सारखं.
कसं वाटतंय?
अरे <laughs>
आईला अडकली अडकली.
अडकली नाही, मी दाखवते तुला.
हा तुला कसं वाटतं माहितीये, मी जस्ट मजाक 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 बंदा.
हा अरे ऊब भेटते सॉलिड. अरे पण ते घालायचं वगैरे काढायचं सारखं प्रॉब्लेम आहे ना.
मम्मीला असं नाही, घरात काय काम करत असशील ना तर त्यावेळेला घालूनच ठेवायचं.
एकदाच घालून ठेवायचं. हा,
हा एकदाच घालून ठेवायचं. काकांच्या दुकानाची भरभराटी हो. अरे घेत नाहीये.
एकदमच गरम व्हायचं. <laughs>
हेला बघ. आता तुला पाहिजे पण नको पण पाहिजे, गरम पण तू त्यांचं बक्कल पण तोडून टाकलंस. नाहीतर घे मम्मीला घे माझ्याकडून, चल.
काय करू, मम्मीला घेऊ? मम्मी अशी घालणार पण नाही.
हा मम्मीला घे. अरे मी मी घालेन चल.
<laughs> पक्का.
मम्मी हा मी मी घालेन बस, संपला विषय.
दुसरा कलर आहे याच्यामध्ये. ही पण ही छान आहे हा.
अरे बघ खतरनाक, मग बक्कल तिचा उगाचच तोडलास.
मला काय माहिती. हे बघ खाली डार्क कलर पण आहेत.
हा इथे वेगवेगळ्या पण आहेत. हा हा ही घे, ही उबदार वाटते.
कोणता पाहिजे? I think he better आहे.
त्याच्याकडून घालून बघ, परत पट्टा थोडा.
साईज होईल ना, परत थोडावं लागेल.
<laughs> नको तर राहू दे. साईज सेम आहे काका.
साईज सेम आहे ना?
तर आपण हे घेतोय, बघूया या दोघींनी जर नाही यूज केली तर मग मी आहेच यूज करायला, मी याचा पुरेपूर वापर करेन. अरे यार काय सँडविचची चटणी पाहिजे होती, ती तर आता घरी बनवणं एवढं शक्य नाहीये, म्हणून लास्ट टाइम पण मी एकदा बनवलं होतं तेव्हा मी बाहेरूनच विकत घेऊन आलो होतो, पण आता बघितलं तर तिकडे सँडविच वाला बसलाच नाही. काय भाऊ काय करायचं, लाल चटणी करून देशील?
मी पहिलेच बोललेली, मी काय हेल्प नाही करणार.
अरे मी करीन मी, तू नको करू, तू खाऊ पण नको. आईच्या गावात रे. हा चल नको खावा.
त्या मिरच्या दे.
सँडविच बघितल्यावर बोलायचं नाही भाई मला पाहिजे म्हणून, बस. अभी देखो दोस्तो, सँडविच वाला बसला नाही म्हणून त्याने माझा अर्धा पोपट केला.
दहा रुपयाचा
पण ठीक आहे, आपण मॅनेज करू कसं तरी. गार्डन मध्ये चालते काय?
मला जेव्हा जसं वाटतं तसं मी चालेल. Any problem?
ताई गेले मागे दळणाचा डबा आणायला, जो मेथीचा सकाळी ताई तुम्हाला म्हटले असेल की मेथीचे लाडू करायचेत म्हणून दिले ते दळण, दळण आज मिळणार होतं. ताई गेले आणायला आणि मी पुढे चाललोय. मी चाचांकडे बसेन, चाचांचं दुकान आहे ना आपल्या तिकडे बसेन. आम्ही दोघं एकत्रच जाऊ घरी, कशाला मागे पुढे पाहिजे. चावी तर ताईकडे, मी जाऊन काय करणार आहे पुढे. आलोय मी चाचांकडे बसलोय चाचांच्या दुकानामध्ये. चाचा इधर देखो कैसे हो? ठीक है. चाचा का साऊंड मोड सायलेंट आहे इसलिए ऐकायला नसेल आला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की माझ्या मोबाईलचा परत एक प्रॉब्लेम झालेला आहे, जसा मागे एक झाला होता. आता सकाळचा अलार्म लावतो तर ऐकायलाच येत नाही भाई, म्हणजे वाजतो अलार्म पण आवाजच ऐकायला येत नाही. तर आवाजाचा काहीतरी इश्यू झालेला आहे आणि इथे दाखवून काय उपयोग नाही, इथे कोणच घेत नाही, जावं लागतं डायरेक्ट बोरिवलीला. ये एक सबसे बडा लफडा है. हा डबा कुठे पण?
नव्हतं झालं, परवा मिळणार ते.
अरे यार
ते मेथीच आहे ना त्याच्यावर ते हे असतं ते सगळे झाल्यानंतर मग आणि परवा सकाळी.
मग ते शे शेवटला कधी बोलला आता?
आणि अजून एक म्हणजे आपल्याला ते हे कबूतरचं लावायचं.
अरे यार, हा कबूतर समोर आहे ना ते पण. अरे
नाही, मी तिकडे नाही जाणार.
का?
मी त्याला अंकल बोलली, तो मला आंटी बोला म्हणून.
आईच्या गावात. अरे रे यार, हे अरे खतरनाक.
तो तो सीन आहे म्हणून.
अबे चल ना, काय होतंय एवढं काय?
एक बार जो मैंने कमिटमेंट कर दी तो मैं खुद की भी नहीं सुनती.
झु झुकेगा नाही साला. अरे काय होतंय यार, आपल्याला कबूतर येतात घरात, आपल्या घरामध्ये, त्याच्यासाठी जाळी लावायची. आता तो एक निर्णय घेतलेला आहे. म्हणजे काय काम तमाम करणार होतो तर हेच होतं जे की जाळी लावायची आहे खिडकीला. अंकल देखो वन साइड देख रे एकदम. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की इथे समोर आहे, चांगलं आहे, जवळच आहे, पण ताई त्याला अंकल बोलली म्हणून तो तिला आंटी बोलला, तर दोघांचा वाद चालू आहे आपापसात, त्याच्यामुळे ते जात नाहीये. तर हा विषय आपला पेंडिंग राहील जाळी लावायचा. तर
आणि आई प- हे ब्रेड घ्यायचे ना? कोणते घ्यायचे ब्रेड?
हा हे कितीला आहे? पच्चीस. हा हे घे ना भाऊ.
पच्चीस.
हाँ काम पच्चीस. अरे अंकल मुझे आप पे विश्वास है, आपके जैसा जेन्युइन कोई नहीं है इधर, इसलिए तो अपना दोस्ती है की नहीं?
अजून काय?
अपना दोस्ती कैसा है इधर बोलो. मस्त ना? हा बस काम पच्चीस वाला दोस्ती आहे. बघा अंकल अजून मला चहा पाजत होते. इथे त्यांचं ते हे आहे किटली, काय बोलतात, थम्सअप, अरे थर्मास. मी नको बोललो कारण आपल्याला आता घरी जाऊन सँडविच बनवायचं आहे. मम्मीला दे.
तुला बघायचंय घालून?
मला कशाला?
अरे बघ तर, घालून बघायला काय जातं.
हा माझ्या नाही किचनच्या.
मम्मीने किचन एकदम माझ्यासाठी प्रॉपर करून दिलेलं आहे. घालून बघ, वाव असं वाटते.
वाव,
रिलॅक्स.
थंडीतून आता बरं पडेल ना मला.
बघ तू.
नको बाबा.
अरे जस्ट घालून
तू घालून तर बघ, घालून तर बघ.
हे काय, हे तर चार तास जातील पायात घालायला चपला.
थांब.
अरे थोडा वाकून घालू शकतो.
अरे ह्या कशा आपल्या पटकन घातलं की निघालं असं कामात.
हा ते तर आहे, हे तर सिम्पल में डिम्पल बोलतात.
बरोबर ना, सिम्पल नाही.
बघ कसं वाटतंय. <laughs>
क्यूट वाटतायत.
नाही पण गरमी पण आहे, गरम
हा चालून बघ. हाय ना.
खूप खूप
वाटत ते खूप.
हा मग हे तर पाहिजे.
वाटतायत.
तू रात्री घालून झोपत जा,
हा,
कशाला काय नको.
उठून चालून तर बघ.
अरे काय मला, हा नाही नाही मस्त वाटत.
मस्त वाटत नाही का?
हा फक्त भिजल्या नाही पाहिजेत
मग अरे
हम्म.
पाण्यामध्ये, बाकी मस्तच आहे.
ससा तो ससा, अरे कापूस जसा ते.
थंडीतून गरमी वाटते ह्याला.
एवढे बटाटे घेऊ.
एवढे?
अरे उद्याला पण होईल ना सकाळी मला नाश्त्याला.
कशाला एवढं? नको बटाटे जास्त खाऊ मंदार, कमी कर बटाटे.
एवढे ऑलरेडी छोटे छोटे.
नाही ना, कमी कर.
मी तर काय जास्त खाणार नाही, मी एकच खाईन खाल्लं तर.
ए टिंगूळ दे ना.
खाणार नाही.
त्या दिवशी पण तू तसंच केलेलं. ए भाऊ गेलाय, भाऊ गेला, मग आता मी फ्रीज मधलं काढते आणि करते. तेव्हा हे असं होतं. उद्याला डेसिरॉक्स घेतल्यावर होईल ना मला खायला. हे तर काय करत नाही टाइमवर नाश्ता.
हा ते तर झालंच.
मग आपण असं रेडी असेल. त्या दिवशी पण पिझ्झा ते काय केलेलं ना, काय केलेलं, चीज बॉल, त्याचं सगळं साहित्य तयार होतं म्हणून एक उरलेली चपातीचं पीठ होतं ना, त्याच्यात तिने मग ते करून दिलं.
हा मग ते करून दिलं.
असं बरं पडतं. इसलिए दोस्तो येस हा ये होत आहे,
हा चल, एक्स्ट्रा कर. कम्फर्टेबल आहे त्या नूर चप्पल्स आणि मस्त वाटते जरा थंडीतून. अजून तर काही जास्त थंडी वाटत नाही, पण आता लागते सकाळची थंडी, त्याच्यामुळे ह्या एकदमच कम्फर्टेबल आहे, खूपच कम्फर्टेबल आहे.
पायाला गरमी भेटते ना.
आणि ह्या मी कधीपासून शोधत होती, म्हणजे खूप टाइम झाला शोधत होती, बट फायनली मिळाल्या मला आपल्या त्या बाहेरच्या शॉपमध्ये.
आलेलो आहोत आम्ही घरी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की बटाटे आणि बीट हे उकडलेलं लागतं. व्हेरी गुड व्हेरी गुड. ते उकडून घेतलेलं आहे, चार शिट्या मारून घ्यायच्या. दुसरी गोष्ट म्हणजे काकड्या आहेत, दोन काकड्या घेतलेल्या आहेत, एक शिमला मिरची ताई बोलली घरी आहे म्हणून विकत नाही आणली ती. सो हे कट करून घ्यायचंय, सगळंच गोल कट करून घ्यायचं. आणि हिचा बघा इथे वेगळाच विषय चालू आहे, तर ते होत असतं. ह्यातलं पाडून पहिले तिला तो ब्रेड आवडतो, वरचा ब्रेड ना. हा व्हेरी गुड रे माझ्या पट्टा, हा आपला पट्टा बाई, आपला बॉडीगार्ड आहे पूर्ण घराचा. तर let's go, cut करून घेऊया. सँडविच माझा सगळ्यात फेवरेट पदार्थ आहे स्ट्रीट फूड मधला. भाजी करायची अजून मला बटाट्याची. बाय the way काकड्या सोलून घ्यायच्यात, अशाच गोल कट करून नाही घ्यायच्या. आजचा chef Mandar king of the rings थेट लंडनहून अशिक्षित होऊन आलेले, बट चव मात्र हाताला चुम्मा. आपल्या चवीचा नादच नाही करायचा बाई. आपण कधीतरीच येतो पण मार्केट हलवून जातो. या दररोजच येतात, दररोज मार्केट हलवतात आणि मला पण हलवतात. साल्टी गेली तरी चालेल, रुतबा कमी नाही झाला पाहिजे मेरी जान. टाइम गेला तरी चालेल, खाण्याला चव मात्र टॉप क्लास आली पाहिजे. बारा एक वाजला तरी चालेल. सो गाईज फायनली सगळी तयारी म्हणजे ऑलमोस्ट तयारी झालेली आहे. मी तर बोलतो याच्यापेक्षा कोणती सोपी रेसिपी असूच नाही शकत. महत्वाची गोष्ट म्हणजे मगाचपर्यंत ताई बोलत होती मी खाणार नाही भाई, आज मी थकले, मी मस्तपैकी झोपणार, काय दो रोटी मिलेगी वो खा लूंगी, सोलूंगी, नाही मिलेगी तो भी ठीक. आणि आता जसं बघितलंय की नाही तर ताई बोलतात देखो,
नाही मी काय बोलली, चीज टाक भरभर की.
हा हा जी व्यक्ती खाणार नव्हती ती बोली भरभर के चीज डाल, तर ताई खाणार नव्हती. आता हे सगळं बघून ऐसी जीभ लबलबाई. मला म्हणते काय माहितीये, मी गेलेलं कसं खातो, मी खातो, मी तेव्हा नाही बोलत मी नाही खाणार, मी खातोच बोलतो. दुसरी गोष्ट म्हणजे अशी की त्याच्यासाठीच मी एक्स्ट्रा सोय करून ठेवलेली आहे ताईला उद्यासाठी. आणि दुसरी गोष्ट माझ्यासाठी पण, कारण मी गोळ्या घेतो त्याच्यानंतर काय अवेलेबल नसतात जास्त गोष्टी, कारण सकाळ सकाळ ताई पण उठलेल्या असतात, खाण्याची थोडी सोय सकाळ सकाळ कमी असते औषधं घेतल्यानंतर, त्याच्यामुळे माल अभी से रेडी करके रख रे दोस्तो. <laughs> तुझं काय चालू आहे?
भूक लागले.
अरे हे खाऊ नको, एवढं सोन्यासारखं बनवतोय, थांबायचं नावच नाही राव. तर इथे शिमला मिरची कट करून घेतलं, सगळं गोल कट करून घ्यायचं, टोमॅटो, काकडी आणि बीट आहे. बीट आपण शेवटला कट करू, त्याचा काही विषय नाही, दोन मिनिटात, कारण उकडलेला आहे बस, बाकी काय नाही. एक लिंबू घेतलाय थोडासा, बघूया. हा चटणी करायची आपल्याला.
ते प्लास्टिक पहिले साईडला काढतात मी. सगळे इन्स्ट्रक्शन आता इथून द्यायचेत मला. टोपात ऍड झालेलं आहे तेल. आता ते जिरं आणि मोहरीचा डबा आहे बघ तिकडे कोपऱ्यात, चपटे डबे खाली व्हाईट वाले.
बघ
कमी घे, कमी घे. हा आता पटकन जिरं टाक, बघ तडतडली बघ, थोडं कमी घे. हा बस. हा आता पटकन कढीपत्ता टाक. हे तर ते करपेल. काय हा प्रकार.
अजून पाहिजे काय?
हा थोडा टाक जास्त कढीपत्ता, टेस्ट चांगली आहे.
ठीक बा,
हा बस बस आता पटकन. अरे मिरचीच नाही घेतली तू भाऊ.
बे यार
गॅस घालव. सगळा उलटाच बाजार गोंधळच आहे इकडे.
सांग ना जरा, लक्षात नाही येत ना तेव्हा मी कसं प्रॉपर.
लवकर मी तुला बोलली नी मिरची पण घ्यायची म्हणून. आता काय करपेल तिथे सगळं ते.
ठीक आहे, एवढं काय करपत नाही. हे काय किती दोन
हा दोन घे. दे कॅमेरा पकड, मी कापून देते ते पटकन दे. लंडन वरून आलेले शेफ बघा.
बोलले का ना? हा म्हणून मी बघ
हा बस झालं. आता ना त्याच्यामध्ये हे टाक, हळद टाक. आता बटाटे टाकून घे अगोदर, नंतर हळद टाक थोडंसं. कर मिक्स.
मसाला टाक,
मसाला थोडी टाकतात.
मला माहिती आहे मसाला टाक टाक थोडा.
बघ एवढा बस.
ये अपना अंदाज आहे बिडू. काय आहे का अजून दुसरं काय ते मेकअप, काळी मिरी पावडर किंवा काय?
हा सगळं आहे ना.
हा टाक.
आज काय खरं नाही. काय काय पाहिजे तुला? काय पाहिजे होतं?
जेवढ्या जेवढ्या पण टेस्टसाठी पावडर आहेत तेवढ्या आण.
हा हा धणे पावडर आहे आणि काळी मिरी पावडर घे, बस झालं.
भाई मी पण शेफच आहे,
आमच्या शेफशी नाद नाही करायचा.
नादखुळा शेफ. बस झालं.
बस.
ते शंभर टक्के भाजी बोलू शकतो आपण झालेली आहे. आता जास्त जास्त काय करायचं नाहीये.
कोथिंबीर फक्त ऍड कर.
आज पुरेपूर वापर होणार आहे मोझरेला चीजचा. सो ये आज खतम होएगा शंभर पूर्णांक तीन टक्के. तो मम्मी ने इथे भांड भाई, हा इसके बिना कुछ पॉसिबल नहीं है.
चकाचक करून ठेवलं. मजा तो इसमें आने वाला है.
असली मजा तो इसमें आने. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी आहे की हे मी स्पेशली आग्रह करून मम्मीला घ्यायला सांगितलं होतं की मला हे घे म्हणून.
हो.
इसका आपण पुरेपूर फायदा उठा रहे दोस्तो. आता हे मी इथे ब्रेड घेतलेले आहे. सो याची जी बॉर्डर आहे ती काढायची तर काढू शकता, नाही काढायची तर नाही पण काढू शकता. सो मी नाही काढत आहे, आपण असंच डिरेक्ट काम तमाम करते. आणि मम्मी तिच्यासाठी इथे भाकरी भाजते, कारण मम्मीला रेसिपी वगैरे नाही, तिला एक ती एक ओ एक भाकरी में खुश हो जाती है बस.
भाकरी बस. एक भाकरी मिळाली बस झाली मला.
आणि मम्मी खूप जपते, मी खोटं नाही बोलत, मम्मी खूप जपते.
हो.
पण जेव्हा तिची जी जेव्हा तब्येत खराब होते तेव्हा ती हरते, because
हा. तेव्हा मी हरल्यासारखी होते, पण माझ्या धमक भरपूर आहे काम करण्याची, पण माझी तब्येत जेव्हा बिघडते तेव्हा लाईव्ह येणार
हा मी आपण येणार आहोत यूट्यूबला लाईव्ह या तीन चार दिवसामध्ये. मी सांगेनच तुम्हाला स्पेशली मम्मीसाठी काय होतं काय नाही, काय जर्नी होती, तब्येत कशी आहे ते आता या ब्लॉगमध्ये सांगत नाहीये.
तुम्हाला सांगणार.
सो ते लाईव्ह येईन मी आणि तेव्हा आपण बोलू. चार महिने झाले आपण लाईव्ह नाही आलेलो आहे, ते करूया. आता पहिले आपण हे करूया, नंतर मग ते करूया. ओके, सो हे सँडविच असं तयार केलेलं आहे. असं सेम लावायचं बटर चटणी आणि त्याच्यानंतर मग काय भाजी लावायची. आणि हे जे आहेत आपले सगळे प्रोडक्ट्स ते टाकायचे याच्यामध्ये. आणि या भांड्याला बटर लावून घ्यायचं आणि आता गॅसवर ठेवायचं. सो आता चीज पण टाकलेलं आहे. आता चीज टाकलाय म्हणजे विषय एकदम खतरनाक होणार आहे, कारण याच्यामध्ये दोन्ही साईडने शेकतं ते मजबूत. तो चीज वाला देखेंगे आपण, पहिला रिझल्ट देखेंगे. हा पहिला सँडविच आपण ठेवलेला आहे आणि ते मम्मीची भाकरी पण तयार झालेली आहे. सो हे असं सगळं साहित्य आहे. चीज पण आपण यूज करतोय आणि ही चटणी घरगुती बनवलेली. तसं तर आपण सॉस पण आणलेला. फायनली
बापरे, वा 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 वा, खूपच छान. वा.
ताई, हा तुझ्यासाठी.
वाव यार,
वा, भारी.
काय सॉलिड केलं यार.
वा, भारी मंदार, खरंच.
हाय,
हो हो हो, खूपच छान, मस्तच.
ही अशी रिॲक्शन असते.
वा वा वा.
आधी बोलतात, अरे मंदार काय एवढा वेळ, एवढा लवकर लवकर करायचा ना, एवढा टाइम लावतो नंतर.
नाही, मंदारने मागच्या वेळेला पण खूप छान केलेली, मस्त केलेली, खूपच सुंदर केलेली.
किती केलेलं, भरपूर केलेलं त्याने. दुसऱ्या दिवशी पण खाल्लेलं.
हो ना, मस्त.
सो आता हे ताईला देतोय मी.
आणि मेन म्हणजे टेस्टी होतं जास्त.
यातलं अर्ध ताईला देतो, अर्ध मम्मीला टेस्ट करायला दे. मम्मी तर खाणार नाही, बट टेस्टला बाकी तू बाकी येतोय
हा, थोडंसं तरी
चार पीस चार पीस करूया सगळ्यांनी, एक एक उचलूया.
तोपर्यंत. हा, तोपर्यंत येतोय दुसरं.
तोपर्यंत येणार.
लगेच झालं केलंस पण तू, व्हेरी गुड.
बादशाह रे पपनीस बोलतात.
हा, काय सुंदर आहे यार. सुगरण लाजेल, सुगरण भाऊ, सुगरण लाजेल तुझ्या पुढे.
अरे मला जेवण करायचा नाद आहे, म्हणजे का जेवण म्हणजे हे असं आपलं नॉर्मल नाही, असं बादशाह रे बादशाह रेसिपीज.
हम्म.
पण कसं आहे, जरा कधी कधी ताकदचा विषय असतो.
जरा बघूया कसं करतोयस.
पहिले बटर लावला, नंतर चटणी चटणी लावली.
ओके, हा ग्रीन चटणी पण आपण इकडे बनवली.
हा, आणि त्याच्यानंतर भाजी, चार काकड्या लावायच्या.
आता बघूया, चीज टाकलं ना याच्यामध्ये?
हम्म, हे बघ,
हम्म, भाई चीज तो है. टेस्ट करून बघूया कसं झालंय. हम्म, हम्म.
हे घे, हे घे, सॉस घे.
अरे काय झालंय भाई, खूप भारी झालंय.
ताई आपल्याला एवढं खायला देते दररोज, एक दिवस ताईसाठी. असं काही विचार करून नव्हतं, मला असंच मूड आला, तो म्हटलं की आज ताई मेरे हात का खाएगी आराम से बैठ के.
Thank you. अरे काय मस्त झाले यार, काय सांगू, तृप्त झाले मी.
इतपत झालंय. ओके गाईज, फायनली तयार आहेत आणि पूर्ण त्याचा स्ट्रक्चर असं आलेलं आहे एकदम प्रॉपर, आपण जसं मार्केटमध्ये खातो तसं. त्याच्यात मोझरेला चीज पण आहे, नादच नाही, बाहेरपेक्षा धमाल झाले. मम्मी टेस्ट केलंस तू?
खूपच मस्त होतं.
खूपच मस्त. मम्मीची लास्ट टाइम सारखीच रिॲक्शन होती.